महाराष्ट्रातील कैकाडी समाजाची स्थिती आजही अतिशय दयनीय आहे. विदर्भात त्यांचा समावेश अनुसूचित जाती एस सी प्रवर्गात केला जातो, तर मराठवाड्यात त्यांच्यासाठी वेगळा विमुक्त जाती भटक्या जमाती व्ही जे एन टी प्रवर्ग लागू आहे. एकच समाज मात्र दोन वेगवेगळ्या प्रवर्गात वर्गीकरण कसे शक्य आहे? या संदर्भात ASHTI मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी सभागृहात स्पष्टपणे प्रश्न उपस्थित केला. समाजाच्या अडचणी, दुर्लक्षितता आणि अन्यायकारक वर्गीकरण लक्षात घेता कैकाडी समाजाला योग्य तो न्याय मिळावा अशी ठाम मागणी देखील सभागृहात केली आहे. आमदार सुरेश धस यांच्या निवासस्थानी मराठवाड्यातील कैकाडी समाजाचे बांधव भेटीस आले आणि आमदार सुरेश धस यांच्या या भूमिकेचं स्वागत आणि समर्थन केलं, आभार व्यक्त करण्यात आलं. Tejwarta news network, Ashti, Beed.
शब्द दिलेला आहे की तुमचे जे पदा पदाधिकारी आहेत पाच पंचवीस, त्यांची एक आपण मिटिंग घेऊ आणि ती मिटिंग हिथं घेतल्याच्या नंतर मी सीएम साहेबांची एक अपॉइंटमेंट घेऊन आपल्याला वेळ घेऊ आणि त्या वेळेला आपण सगळेजण तिथं जमू आणि तुमचा प्रश्न तिथं सीएम साहेबांपुढं मी स्वतः मांडून तो प्रश्न मार्गी लावतो, असा शब्द आम्हाला अण्णांनी आज दिलेला आहे. आणि त्यांचे आम्ही हा शब्द दिल्यामुळं टोटल महाराष्ट्राचा समाज त्यांचे ऋणी आहे आणि त्यांचे अभिनंदन आम्ही करतो, एवढंच माझं.
सुरेश अण्णांनी जे विधान भवनामध्ये एस सी कॅटेगरीचा जो प्रश्न आपल्या उपस्थित केला, त्याच्या संदर्भात आम्ही अण्णांचा सत्कार करण्यासाठी सर्वजण इथं जमलो. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून लोक या ठिकाणी आले.
चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या विषयाला हात घातलेले आहेत. तर आमच्या कैकाडी समाजाचा विषय जो आहे तो देखील अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी मांडलेला आहे आणि आम्ही सर्व महाराष्ट्रातून आज या ठिकाणी अण्णांचे आभार मानण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही अण्णांकडे आलो होतो. त्याच पद्धतीने अण्णांनी अण्णांशी आम्ही आता चर्चा केली आणि अण्णांनी आम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून तुमचे जे काही निवडक पन्नास लोक असतील त्या पन्नास लोकांना आपण बरोबर घेऊन जाऊ आणि मुंबईला माननीय सीएम साहेब आहेत, फडणवीस साहेब यांची मी वेळ घेतो आणि आपण या संदर्भामध्ये सविस्तर त्यांच्याशी चर्चा करून हा जो तुमचा प्रश्न आहे हा सोडवण्याचा आपण निश्चितच प्रयत्न करू.
नाही, सध्या तुमचा
वेगवेगळ्या अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागतं, कारण त्या भागामध्ये जर गेलं तर त्या ठिकाणी संपूर्ण आमचा समाज आहे तो एस सी मध्ये आहे आणि बाकी जिल्ह्यामध्ये जर आलं तर या ठिकाणी आमचा समाज हा एन टी मध्ये आहे. म्हणजे आमच्या जे काही मुलं बाळे असते त्यांच्या शैक्षणिक शैक्षणिक अडचणी आहेत, त्याचप्रमाणे राजकीय दृष्ट्या देखील आमच्या खूप मोठ्या अडचणी निर्माण होतात. त्यामुळे आमचं असं एकाच राज्यामध्ये असताना तर आम्हाला असं वेगवेगळं क्षेत्रीय बंधन हे त्या ठिकाणी केलेलं आहे, तरी ते क्षेत्रीय बंधन जे आहे ते उठवावं अशी आमच्या समाजाच्या वतीने मागणी होती आणि ती मागणी सुरेश धस अण्णा यांनी या ठिकाणी लावून धरली. त्याबद्दल आम्ही सर्व समाजाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आभार मानतो.
महाराष्ट्राचे व आमच्या सर्वांचे लाडके ASHTI पाटोदा शिरूर यांचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी जो कैकाडी समाजासाठी मुंबई अधिवेशनात जो आमचा विदर्भातला काही समाज एस सी मध्ये आहे व महाराष्ट्रातला समाज व्हीजेएनटी मध्ये आहे, जो काही अण्णांनी हा शब्द मांडला याच्यासाठी पश्चिम महाराष्ट्र याच्यासाठी आमचा सर्व कैकाडी समाज एकत्र येऊन अण्णांना आभार मानले व अण्णांचा सत्कार केला व कैकाडी समाजाला एक चांगलं नेतृत्व म्हणून अण्णांनी जे काही काम केलं त्यासाठी आमचा कैकाडी सर्व समाज हा एकत्र येऊन अण्णांना आभार मानतो व पुढे देखील अण्णांनी कैकाडी समाजासाठी एकत्र येऊन सर्व आम्ही कैकाडी समाज एकत्र आहेत अण्णाच्या, पण अण्णांना अण्णांनी देखील आम्हाला पुढाकार द्यावा व कैकाडी समाजासाठी जे काही करता येईल ते अण्णांनी करावे. धन्यवाद.
या ठिकाणी माननीय ASHTI पाटोदा शिरूर मतदारसंघाचे सन्माननीय आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या यांना शुभेच्छा देण्यासाठी अजून त्यांच्या जास्तीत जास्त व्यवस्थित अशा प्रकारचं काम त्यांनी आमच्या समाजासाठी करावं यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
कोणता समाज?
प्रथमतः मी अण्णांचे या ठिकाणी अभिनंदन करतो की जेणेकरून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अनेक अशा प्रकारच्या प्रश्नांना वाव देणारे वा सक्षम अशा प्रकारचं नेतृत्व सन्माननीय सुरेश अण्णा धस यांनी केलं. आमचा समाज कैकाडी समाज हा या ठिकाणी अनेक गोष्टीपासून सतत सतत वंचित असतो आणि या वंचित असणाऱ्या घटकांना न्याय देण्याचं काम त्यांनी प्रश्नास्वरूपात विधान भवनात मांडलं आणि त्यामुळे आमचा समाज हा आज या, या ठिकाणी एकत्र येऊन जास्तीत जास्त त्यांना कोणत्या अडचणी आम्हाला येतात त्या सांगण्याचा प्रयत्न आम्ही केला. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी हा समाज विखुरलेला दिसतो. त्याचं कारण काय तर जेणेकरून विदर्भामध्ये एस सी मध्ये आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये हा समाज काय होतो, व्हीजेएनटी मध्ये येतो, विमुक्त जातीमध्ये येतो. म्हणून या असणाऱ्या समाजावरती सतत सतत अन्याय होतो आणि त्यामुळं सन्माननीय अण्णांनी हा प्रश्न विधानभवनात मांडला आणि जास्तीत जास्त चालना त्या गोष्टीला मिळावी यासाठी आम्ही या, या ठिकाणी एकत्र येऊन अण्णांचा शब्दसुमनाने स्वागत केलं, सत्कार केला. एवढे बोलून मी.